नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नव्यानं गठीत विधानसभेच्या अध्यक्षांची सोमवारी 9 डिसेंबर रोजी निवड केली जाणार आहे. त्यासाठी रविवारी दुपारी 12 वाजता प्रस्ताव सादर करण्याचा अवधी निश्चित करण्यात आलाय. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी या संदर्भातली घोषणा आज केली. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाला आज सकाळी 11 वाजता सुरुवात झाली. वंदे मातरम आणि राज्यगीतानं अधिवेशनाला सुरुवात झाली. त्यानंतर अध्यक्ष कोळंबकर यांनी विधानसभा अध्यक्ष निवडीच्या कार्यक्रमाची माहिती दिली. यानंतर सदस्यांच्या शपथविधीला सुरुवात झाली. चैनसुख संचेती, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे, आशिष जयस्वाल या सदस्यांना शपथ देण्यात आली. कालिदास कोळंबकरांसह हे सदस्य तालिका अध्यक्ष म्हणून काम पाहणार आहे. अस्थायी अध्यक्षांच्या तालिकेवरील सदस्यांच्या शपथविधीनंतर सर्वप्रथम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदस्यत्वाची शपथ घेतली. त्यापाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा शपथविधी पार पडला. आज शनिवार आणि उद्या रविवार असे 2 दिवस नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी पार पडणार आहे. सरकारचा विरोध करण्यासाठी आज विरोधक शपथ घेणार नसल्याचं भास्कर जाधव यांनी सांगितलं. दरम्यान राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन येत्या 16 ते 21 डिसेंबर या कालावधीत नागपूर इथं होणार आहे. सक्तवसुली संचालनालय ईडीनं मुंबई आणि गुजरातमधल्या अहमदाबाद इथं एकूण 7 ठिकाणी आज छापा टाकला. या छाप्यांमध्ये 13.5 कोटी रुपयांची रोख रक्कम ईडीनं ताब्यात घेतली. ही रोख रक्कम मालेगाव इथल्या नाशिक मर्चंट सहकारी बँकेच्या घोटाळ्यासंबंधित प्रकरणातली आहे. संयुक्त राष्ट्र अंमली पदार्थ आयोग सीएनडीच्या 68व्या सत्राच्या अध्यक्षपदी भारताची निवड करण्यात आली आहे. वियान इथले भारताचे प्रतिनिधी शंभू कुमारन यांनी आज अधिकृतरित्या या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील सानगडीनजीक असलेल्या सिरेगाव टोला इथं दुचाकीवर जाताना मोबाईल फोनचा स्फोट होऊन एकाचा मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाल्याची घटना काल घडली. बांगलादेशमधील हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज महाराष्ट्रातर्फे येत्या 10 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता नागपूरच्या वेरायटी चौक इथं बांगलादेशी हिंदू न्याय यात्रा काढण्यात येणार आहे. दुबई इथं सुरू असलेल्या 19 वर्षाखालील पुरुषांच्या आशिया विश्वचषक स्पर्धेत उद्या रविवारी भारत आणि बांगलादेश यांच्यात भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 10:30 वाजता अंतिम एकदिवसीय सामना होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.